शासनाचे जे मंत्री आहे इंद्रनील नाईक साहेब यांनी मी जर आम्हाला बंजारा समाजाला एसटीत नाही टाकलं तर मी राजीनामा देईन. शासन असं बोलूच शकत नाही, कारण जे शासन आहे ते सगळं जे काही समाज आहे, घटनेने ज्यांना काही तरतूद दिली आहे त्यांचं रक्षण करण्यासाठी शासन असतं. जर शासन असं बोलायला लागलं ते चुकीचं आहे. त्या वाक्याचा निषेध करतो, त्यांचा निषेध करतो की हे अतिशय चुकीचं बोलले, असं त्यांनी बोलायला नाही पाहिजेत. भविष्यात त्यांच्या या ज्या काही जे बोलले त्याचा त्याचा फार वाईट परिणाम होईल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
राज्यमंत्री इंद्रनील नायकाचा आपण आदिवासी समाजाकडून राजीनामा सुद्धा मागणार आहे अशी सुद्धा माहिती आहे.
बिलकुल, कारण एक शासन करता जर माणूस जर म्हणत असेल की आमचं जर बंजारा समाजाला आरक्षण एसटीमध्ये आरक्षण नाही मिळालं तर आम्ही राजीनामा देईन, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा मागणारच आहोत, कारण हे वाक्य शासन असं बोलू शकत नाही, त्याला शासनामध्ये राहण्याचा अधिकार सुद्धा नाही असं वक्तव्य जर कोणी मंत्री करत असतील तर.